मित्रांनो, पारंपरिक मैदान होते, तालुका खटाव येथे गाव आहे विसापूर, विसापूरमध्ये मैदान होते. तर त्याचाच आढावा घ्यायला आलो आहे. चला, यात्रा कमिटी आली आणि सदस्य आहेत यात्रा कमिटीचे, विचारूया या मैदानाविषयी आणि रूपरेषा कशी राहणार आहे, बक्षीस कसं राहणार आहे ते विचारूया. मैदान घेण्याचं औचित्य काय?
नमस्ते. आम विसापूर गावच्या ग्रामदैवत श्री वाघेश्वरी आणि नवलाई देवीच्या यात्रेनिमित्त सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः नऊ वाजता मैदान चालू होणार आहे आणि या मैदानानिमित्त यात्रा कमिटीने आयोजित केलेल्या मैदानानिमित्त एक नंबरचं बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, तीन नंबरचं बक्षीस आहे एक्कावन्न हजार, चार नंबरचं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार, पाच नंबरचं बक्षीस आहे एकतीस हजार, सहा नंबरचं बक्षीस एक एकवीस हजार आणि सात नंबरचं बक्षीस आहे हे अकरा हजार. त्याचबरोबर जे प्रत्येक गटाला जो एक नंबरचा मानकरी ठरेल त्याला आकर्षक पारितोषिक देण्यात येत आहे. त्याचबरोबर फायनलच्या सातही बैलगाड्यांना दोन मानाच्या ढाली देण्याचं आयोजित केलेलं आहे.
प्रवेश फी किती राहील?
प्रवेश फी एक हजार रुपये आहे.
बरं, आता ब नावनोंदणी तर चालू झालीच, पण मैदाना दिवशी होणार का नावनोंदणी? कारण मैदान उद्याच होते म्हणून म्हणलं.
मैदाना दिवशी साधारणतः अकरा वाजेपर्यंत नावनोंदणी घेण्यात येणार आहे. आज वीस तारखेपासून साधारणतः नावनोंदणी ही चालू आहे.
बरं, आता मित्रांनो, जे बैलगाडी मालक आहेत, चालक आहेत, ह्यांच्या दृष्टीनं फाटी कशी असणार आहे, तर इथलेच एक बैलगाडी मालक आहेत, त्यांना विचारूया की नक्की फाटी कशी राहणार आहे. या माझ्याबरोबर या. सांगा, तुमचं नाव काय?
अक्षय साळुंके.
तुमचा कुठला बैल आहे?
गुरु.
गुरु. बरं, आता बाहेर तुम्ही प बैलाला घेऊन जात असाल पळाय ठिकठिकाणी सगळ्या महाराष्ट्रभर आत्ता बैलगाड्या चालू आहेत, फाट्या बघत असाल, तर मला बसून सांगा ही फाटी कशी आहे. बसा, फाटीचा रिपोर्ट सांगा, कशी आहे ही फाटी?
फाटी हा एक नंबर, फक्त फाटी रेवटेज आहे, सगळ्याला कसपणाला लागणार आहे अशी फाटी आहे.
हां, कसं बरं, आणि लांबी किती आहे फाटीची आणि रुंदी?
लांबी आठशे फूट आहे, आतल्या आत तेरा फूट आहे,
आत जे डिस्टन्स आहे, रुंदी आहे ते तेरा फूट आहे ना, अशी आठशे फूट, कारण रेवट्याचं रान आहे त्यामुळे आठशे फूट.
पूर्णपणे रेवट्याचं रान आहे.
बरं, आता काय काय गोष्टी अजून विचारूया. आता काही टेक्निकल गोष्टी, निकाल कसा असेल इथं?
निकाल हा बैलगाडी संघटनेने जे नियम दिलेत त्या नियमानुसार मैदान होईल आणि त्याच नियमानुसार निकाल बी दिले जातील.
लॉबी टच
जे संघटनेचा नियम आहे त्यानुसारच निकाल दिला जाईल.
आता कसं प- पाठी मग आहे का थांबण्यासाठी जागा आहे का एकदम, समजा चार फेर आलं, प- पाच फेर सु सुटण्यासाठी?
भरपूर आहे, दहा फेरं बसतील एवढी जागा आहे पाठीमागं.
बरं, काही अडथळाजन्य स्थिती आहे का? विहीर, बांध किंवा अजून तारकाट वगैरे इथं आहे का?
नाही नाही, कोणती अडचण नाही. तुम्ही बघितलं आहे मैदान आता कसं आहे ते.
बरं, आता अजून काय काय मग गोष्टी, इथं ॲम्ब्युलन्स वगैरे सोय आहे का? काय अपघात झाला, पाण्याची सोय वगैरे?
पाण्याची सोय भरपूर आहे. ॲम्ब्युलन्सची याची सगळी सोय कमिटीनं केलेली आहे.
हं. हं. बरं, आता कसं आहे, ज्येष्ठ बैलगाडी मालक आहे तिथं, किती वर्ष दादा गाडी बघता, गा बैलगाडी शर्यती बघताय तुम्ही?
आम्ही तसं भरपूर दिवस झालं बघतोय.
होय.
आमच्याकडे पण बैलं होती.
हां, तुमचं वय किती आत्ता आहे?
माझं वय साठ वर्ष आहे.
होय. काय सांगाल आता कसं मैदान तर होतंय, काय आव्हान काय कराल तुम्ही?
हा काय मग जे संघटनेच्या नियमाप्रमाणे जे काय नियम आहेत त्या पद्धतीनं सगळा निकाल देणार.
हम्म.
जे काय असेल ते संघटनेच्या नियमातून चालणार.
दादा तुम्ही काय सांगाल?
काय या बैलगाडी शर्यतीचा भरपूर लोकांनी आपला आनंद घ्यावा आणि मैदान स्वच्छ सुंदर होईल अशी अपेक्षा आमची बी आहे.
हम्म. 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 बरं, बैलगाडी अ, जे मालक आहेत त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न, कसं मैदान रोज आहेत तर अ, बक्षीस दिलं जाणार का जेवढं सांगितलंय तेवढंच?
शंभर टक्के देणं दिलं जाणार आहे, कारण की हे गावचं पारंपरिक मैदान आहे, त्याच्यामुळं बक्षिसाची कोणतीही अडचण नाही.
हम्म. हम्म. बरं, आता जाता जाता आव्हान काय कराल, कारण पारंपरिक मैदान असल्यामुळं बहुतांशी ओढा आहे जो बैलगाडी मालकांना तो पारंपरिक मैदानाकडं जादा असतो, तर काय सांगाल तुम्ही जाता जाता?
मी एवढंच बैलगाड गाडी मालकांना सांगेन की त्यांनी लवकरात लवकर बैलाची नोंद करून जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा.
बरं, आता काय काय कसं महाराष्ट्रभरातून गाड्या येतात, तर ही विसापूर नक्की लोकेशन कुठं आहे, फाटीचं लोकेशन कुठं आहे, कुठं आहे नक्की ही फाटी? फाटी सांगा कोणी, कुठं आहे ब- कुठं आहे फाटी?
आपा सांगा हो,
फाटी कुठं आहे?
दिशे दिशे सांगा तुम्ही.
नाही जर न, न- जवळचं शहर कुठलं आहे, काय लांबून येणार असेल तर?
पुसेगाव सेवागिरी म जे देवस्थान आहे ना पुसेगावचं, त्याच्या
हां हां
चार किलोमीटर
हां
हां
चार किलोमीटर.
चार किलोमीटरवर आहे.
बर, जे सेवागिरी ब- महाराजांची जी यात्रा भरत भरती पुसेगाव, ती त्याच्या शेजारी त्याच्या लगतच गाव आहे विसापूर. अ, विसापूरमध्ये आल्यानंतर कोणीही ह्या फाटीचा तुम्हाला लोकेशन सांगेल. आणि मैदान क- कधी होते तेही सांगा. सांगितलं पण अजून शेवटी सांगा.
त्यांचं घ्या बा, ती बोलणार.
साधारणतः मैदान सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार वार रविवार या दिवशी सकाळी साधारणतः नऊ वाजता मैदान सुरू होणार आहे.
हां, उद्याच होते. हां हां,
तरी जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवावा एवढीच विनंती.
सगळी मैदान होते. आव्हान काय कराल, माल मालकांनी काय यावं ह्या मैदानाला, काय सांगाल, काय प्लस पॉईंट आहे या मैदानाचा?
मैदान हे गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे आमचं मैदानाची आणि आमच्या गावात पंचक्रोशीत अनेक अशी बैलं होऊन गेलेत की त्यांनी महाराष्ट्रभर त्या बैलांचं नाव आहे आणि यात्रा कमिटीचं मैदान असल्यामुळे हे अत्यंत पारदर्शक आणि सर्वांना समान न्याय देणारं, म्हणजे कुठल्याही बैल मालकांवर या मैदानात अन्याय होणार नाही.
हम्म. उजेडात होणार ना?
शंभर टक्के बैल मालकांनी सुद्धा सहकार्य करावं ब फायनल उजेडात होण्यासाठी आम्हाला.
तर मित्रांनो बघा, मैदान होते उद्या विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. जास्तीत जास्त बैलगाडी जे मालक आहेत त्यांनी या मैदानाला येऊन मैदानाची शोभा वाढवावी. सांगितलं रान कसं आहे, रान मातीत आहे आणि कशा पद्धतीनं फाटे आहे, कशा पद्धतीनं बक्षीस आहे, हे सगळं सांगितलं. तर या उद्या.